नमस्कार, मी कैलास सायकर. या नव्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. पहा, Pavitra portal वर पसंतीक्रम देण्यासाठी बऱ्याच विद्यार्थ्यांचा गोंधळ झालेला दिसून येत आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी पसंतीक्रम कशा प्रकारे द्यायचे आहेत यासंबंधी बरेच प्रश्न विचारलेले आहेत. तर त्यासंबंधी जो हा व्हिडिओ आहे तर तो असणार आहे. याच्यामधून तुम्हाला नक्कीच तुमच्या शंकांचं समाधान मिळणार आहे. त्याचप्रमाणे पहा, 2010ची जी CET आहे तर त्यावेळेस कशी प्रकारची जी भरती आहे तर ती झाली. त्याचप्रमाणे पसंतीक्रम देण्यासंबंधी बऱ्याच विद्यार्थ्यांचा त्यावेळेसही गोंधळ झाला होता आणि त्याच्यामधून बऱ्याच विद्यार्थ्यांच्या ज्या चुका आहेत त्याही झाल्या. तर त्या चुका आहेत तर हा जो अनुभव आहे तर तो मी थोडासा तुमच्याशी शेअर करणार आहे. त्याच्यामुळे तो तुमच्या ज्या पसंतीक्रम देण्यासंबंधी जो गोंधळ आहे तो निश्चितच दूर होण्यासाठी मदत होणार आहे. तर पहा, हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल आहे तो सबस्क्राईब करा. तर पहा, जी 2010ची भरती झाली त्याच्यामध्ये जवळजवळ जागा या 15,000 जागा होत्या, भरपूर जागा होत्या. जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिकेच्या या सर्व जागा होत्या. त्याच्यानंतर पहा, ही जी भरती आहे 2019ची, याच्यामध्ये 12,000 फक्त जागा असणार आहे आणि याच्यामध्ये पहा खाजगी शिक्षण संस्थांच्या सुद्धा जागांचा समावेश असणार आहे. त्याच्यानंतर पहा, 2010ची जी भरती झाली त्याच्यामध्ये जे ऑप्शन फॉर्म आहेत हे परीक्षेपूर्वी आमच्याकडून भरून घेतले गेले, म्हणजे अगोदर ऑप्शन फॉर्म भरून घेतले गेले आणि त्याच्यानंतर जो एक्झाम आहे ती झाली. त्याच्यामुळे जे नुकसान आहे ते अशा प्रकारे झालं की जे विद्यार्थ्यांनी पसंतीक्रम नोंदवताना ज्या ठिकाणी जास्त जागा होत्या त्या ठिकाणचे जे पसंतीक्रम आहे ते नोंदवले. त्याच्यामुळे ज्यावेळेस रिझल्ट लागला त्यावेळेस विद्यार्थ्यांना स्वतःच्या जिल्ह्यामध्ये नोकरी मिळाली नाही आणि त्या जिल्ह्यामध्ये जे मेरिट आहे ते सुद्धा कमी लागलं, कारण सर्व विद्यार्थ्यांनी ज्या ठिकाणी जास्त जागा होत्या त्याच ठिकाणी पसंतीक्रम दिल्यामुळे त्या ठिकाणचं जे मेरिट आहे ते जास्त लागलं आणि स्वतःच्या जिल्ह्यामधलं मेरिट कमी लागलं आणि त्या ठिकाणी त्यांना स्वतः जिल्हा मिळाला नाही. परंतु यावेळेस तुम्हाला जे तुमचे टेटचा जो स्कोर आहे तो आधीच माहिती असणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही जे पसंतीक्रम आहेत तर त्या देत आणि तुमचा जो गोंधळ आहे तो होणार नाही आणि तुम्ही जे नुकसान आहे तर ते तुम्ही त्या ठिकाणी टाळू शकता. त्याच्यानंतर पहा, जी 2010ची भरती झाली त्याच्यामध्ये जवळजवळ 71 जे पसंतीक्रम आहे ते देण्यासाठी उपलब्ध होते. हा जो फॉर्म आहे तो मी भरलेला आहे आणि याच्यामध्ये तुम्ही पसंतीक्रम आहे ते बघू शकता, 71 पसंतीक्रम. आणि या भरतीमध्ये सुद्धा तुम्हाला अशाच प्रकारचे जे सर्व रिक्त जागांवरती पसंतीक्रम देण्यासाठी उपलब्ध असणार आहेत. याच्यामध्ये तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये स्वतंत्र पसंतीक्रम देऊ शकता. त्याचप्रमाणे खाजगी संस्थांमध्ये सुद्धा स्वतंत्र पसंतीक्रम देऊ शकता. 2010ची जी भरती झाली त्याच्यामध्ये 1 ते 8साठी एकत्र जागा होत्या. त्याच्यामध्ये असं विषयानुसार किंवा 1 ते 5, 6 ते 8 असं कोणत्याही प्रकारचे विभाजन आहे ते नव्हतं. परंतु या भरतीमध्ये पहा, 1 ते 5 आणि 6 ते 8 अशा प्रकारचं जे विभाजन आहे ते असणार आहे.
आणि त्याच्यानंतर पहा, जे मेरिट आहे ते 2010मध्ये राज्याचं जे एकत्रच लावण्यात आलेलं होतं, त्याचप्रमाणे या भरतीमध्ये सुद्धा राज्याचं एकत्र मेरिट लावलं जाणार आहे. त्याचप्रमाणे पहा, खाजगी संस्थांचं वेगळं लावलं जाईल, स्थानिक स्वराज्य संस्थांचे जे मेरिट आहे ते वेगळं लावलं जाईल. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पसंतीक्रम आहे ते कसं द्यायचं आहे आणि त्यावेळेस तुम्ही कोणती दक्षता घेतली पाहिजे, कोणती काळजी घेतली पाहिजे आणि कोणते चुका टाळल्या पाहिजे. तर पहा, यावेळेस तुम्ही ठरवायचं आहे की तुम्हाला जिल्हा परिषदमध्ये जॉब करायचा आहे, नगरपालिका, महानगरपालिका की खाजगी संस्थांमध्ये किंवा तुमच्या शेजारच्या जिल्हे आहेत तर त्याच्यामध्ये संस्थांमध्ये किंवा स्वतःच्या जिल्ह्यामध्ये संस्थांमध्ये. तर त्यासाठी जो पसंतीक्रम आहे तो व्यवस्थित ठरवूनच तुम्ही पसंतीक्रम द्यायचा आहे. तर जर तुम्हाला जिल्हा परिषदांमध्ये जॉब करायचा असेल तर आधी स्वतःचा जिल्हा परिषदेचा पसंतीक्रम द्यायचा आहे. त्यामध्ये तुमची जागा नसेल तरीसुद्धा तुम्ही पसंतीक्रम द्यायचा आहे. त्याच्यानंतर पहा, केंद्रस्थानी तुमचा जिल्हा ठेवून शेजारचे जे जिल्हे आहेत तर त्या जिल्ह्यांचे जे पसंतीक्रम आहेत ते द्यायचे आहेत. त्याच्यानंतर पहा, जर तुम्हाला नगरपालिका मनपामध्ये जॉब करायची असेल तर तुम्ही स्वतःच्या जिल्हा परिषदेचा पसंतीक्रम दिल्यानंतर स्वतःच्या जिल्ह्यामधील नगरपालिका, महानगरपालिका यांचे पसंतीक्रम द्यायचे आहेत. त्याच्यानंतर शेजारचा जवळचा जिल्हा त्याच्यामधील नगरपालिका, महानगरपालिका असे पसंतीक्रम द्यायचे आहेत. आणि जर तुम्हाला जिल्हा परिषद त्याच्यानंतर तुम्हाला स्वतःच्या जिल्ह्यामधील ज्या खाजगी संस्था आहेत त्याच्यामध्ये जॉब करायचे असतील तर स्वतःचा जिल्ह्याचा पसंतीक्रम दिल्यानंतर नगरपालिका, महानगरपालिका यांचे पसंतीक्रम देऊन स्वतःच्या जिल्ह्यामधील ज्या संस्था आहेत त्यांचेही पसंतीक्रम दिले तरी या ठिकाणी चालणारे आहेत. त्याच्यानंतर पहा, विषयानुसार जी विभागणी आहे तर तुमचा जो विषय आहे त्या विषयाप्रमाणे तुम्हाला 6 ते 8साठी या ठिकाणी जागा पाहून पसंतीक्रम द्यायचे आहेत. तर हे जे तुम्ही सगळे पसंतीक्रम आहेत तर तुम्ही या ठिकाणी ज्यावेळेस तुम्हाला संपूर्ण जागा पसंतीक्रम देण्यासाठी उपलब्ध असतील त्याच वेळेस तुम्ही असा पसंतीक्रम द्यायचा आहे. परंतु जर फक्त 20 पसंतीक्रम देण्यासाठी उपलब्ध असतील तर त्यावेळेस तुम्हाला त्या ठिकाणी जास्त जागा ज्या ठिकाणी असतील त्याच ठिकाणी तुम्हाला ते पसंतीक्रम द्यावे लागणार आहेत, कारण त्यावेळेस ते लिमिटेशन आहे त्या ठिकाणी वाढणार आहे. फक्त 20 जिल्ह्यांमध्येच तुम्हाला ते फक्त पसंतीक्रम दिल्यामुळे तुमच्या ज्या जागा आहेत त्या थोड्याशा कमी होणार आहेत. आणि त्या ठिकाणी जर असं झालं 20 पसंतीक्रम देण्यासाठी जर तुम्हाला उपलब्ध झाले तर त्या ठिकाणी जे मेरिट आहे तेही त्या ठिकाणी खूप वाढणार आहे. परंतु असं काही त्या ठिकाणी होणार नाही, तुम्हाला सर्व जिल्ह्यांचे पसंतीक्रम देण्यासाठी उपलब्ध असतील. त्याच्यानंतर पहा, TET 1 व 2 पास असणाऱ्यांनी कोणत्या ठिकाणी ॲप्लिकेशन करायचं आहे. तर पहा, TET 1 व 2 पास असणाऱ्यांनी पहा 1 ते 5 आणि 6 ते 8, त्याचप्रमाणे पहा खाजगी संस्थांमध्ये 1 ते 5, 6 ते 8 या ठिकाणी तुम्ही ते पसंतीक्रम देऊ शकता, ॲप्लिकेशन करू शकता. त्याचप्रमाणे पहा 1 ते 5 फक्त ज्यांचे TET pass आहे त्यांनी फक्त 1 ते 5साठीच फक्त ॲप्लिकेशन करायचं आहे, 6 ते 8साठी त्यांना त्या ठिकाणी चान्स नाही. त्याचप्रमाणे पहा TET 2 pass असणाऱ्यांनी फक्त 6 ते 8साठीच फक्त ॲप्लिकेशन करायचं आहे, त्यांना 1 ते 5साठी कोणत्याही प्रकारचा चान्स असणार नाही. त्याचप्रमाणे जर तुमचं B.Ed असेल BSc असेल, MSc असेल आणि तुम्ही TET 2 pass असाल तर तुम्ही 6 ते 8साठी सुद्धा ॲप्लिकेशन करू शकता. म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला 1 ते 5साठी चान्स नसेल, पण तो 6 ते 8साठी तुम्हाला त्या ठिकाणी जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिकेमध्ये चान्स असणार आहे. त्याच्यानंतर पहा, सामाजिक आरक्षणासंदर्भात महत्त्वाचे जे कागदपत्र आहे ते काय असणार आहेत? तर पहा, महिला आरक्षण, माजी सैनिक, अंशकालीन, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त खेळाडूंसाठी जे सर्टिफिकेट आहेत तर ते त्या ठिकाणी आवश्यक असणार आहेत. त्याचप्रमाणे पहा, ओपनमधील ज्या महिला आहेत त्यांना महिला आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी नॉन क्रिमिनलची जी आवश्यकता आहे ती असणार आहे. त्याच्यानंतर पहा, सर्वात महत्त्वाचा जो प्रश्न आहे तर कॅटेगरीमधील ज्या महिला उमेदवार आहेत तर त्यांना ओपनमधील महिला आरक्षणाचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांनी ओपन महिलामधून फॉर्म भरायचा का? तर याच्या उत्तर असं असणार आहे, तर कॅटेगरीमधील ज्या सर्व महिला उमेदवार आहेत त्यांनी ओपनमधून फॉर्म भरण्याची कोणतीही आवश्यकता नाही. कारण जर तुमचं जे मेरिट आहे, तुमचा जो स्कोअर आहे तर तो ओपनच्या स्कोअर इतका असेल, कट ऑफपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला ॲटोमॅटिक तुमचं जे सिलेक्शन आहे तुमचं ओपनमधूनच होणार आहे. त्याच्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला जो वेगळा जो फॉर्म आहे ओपनमधून तो भरण्याची आवश्यकता त्या ठिकाणी. त्याच्यानंतर पहा, 9 ते 12साठी विषयानुसार पसंतीक्रम आहे ते देताना कोणती काळजी घ्यायची आहे? तर पहा, एखाद्या संस्थेमध्ये पहा 9 ते 12साठी सोशल सायन्सची जागा उपलब्ध असेल, त्याचप्रमाणे त्याच संस्थेमध्ये 11 ते 12साठी पॉलिटिकल सायन्सची जागा उपलब्ध असेल तर पसंतीक्रम 11 ते 12साठी किंवा 9 ते 12साठी द्यायचा. तर पहा, या ठिकाणी मी सजेस्ट करेल की 9 ते 12साठीच तुम्ही जे पसंतीक्रम आहे ते द्यावेत, कारण या ठिकाणी जी निवड आहे ती उच्च माध्यमिककडून प्राथमिककडे अशा प्रकारे होणार आहे. त्याच्यामुळे जर तुमची त्या ठिकाणी शैक्षणिक अर्हता 11 ते 12साठी जे असेल आणि तुमचं जर मेरिट तेवढं असेल तर तुम्हाला पॉलिटिकल सायन्ससाठी सिलेक्ट केलं जाईल आणि जर तुमची अर्हता त्या ठिकाणी नसेल तर तुम्हाला 9 ते 12साठी पॉलिटिकल सोशल सायन्ससाठी तुमची जे सिलेक्शन आहे त्या ठिकाणी होणार आहे. त्याच्यामुळे तुमचा जो सिलेक्शन असणार आहे, पसंतीक्रम असणार आहे, तुम्ही 9 ते 12साठीच असणं त्या ठिकाणी तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. त्याच्यानंतर पहा, ही जी पसंतीक्रमानंतर तुमची जी निवड आहे ती कशा प्रकारे होणार आहे? तर निवड ही पसंतीक्रमानुसार गुण, माध्यम, विषय आणि रोस्टरनुसार होणार आहे. तुमचे या ठिकाणी रोस्टर सर्व जिल्ह्यांचे कंप्लीट असणार आहेत. त्याच्यानंतर पहा, क्रम कसा असणार आहे. पहा, जो निवडीचा जो क्रम आहे तो उच्च माध्यमिक ते प्राथमिक म्हणजे शैक्षणिक अर्हतेप्रमाणे, म्हणजे उच्च माध्यमिकसाठी तुमची शैक्षणिक अर्हता पूर्ण असेल, तुमचे विषय असतील तर जागा असतील तर तुमचं उच्च माध्यमिकसाठी त्या ठिकाणी तुमचं जे सिलेक्शन आहे ते होऊ शकेल. परंतु ह्या ज्या गोष्टी आहेत उच्च माध्यमिक ते प्राथमिक त्या खाजगी संस्थांमध्येच होणार आहेत. म्हणजे 12वी ते 6वीपर्यंत तुमचं जे सिलेक्शन आहे ते अशा प्रकारचं होईल. परंतु 6 ते 8 आणि 1 ते 5 या जिल्हा परिषदांमध्ये अशा प्रकारचे सिलेक्शन आहे ते 6 ते 8 आणि 1 ते 5 असं उतरत्या क्रमाने होणार आहे. म्हणजे तुमच्या 6 ते 8साठी तुमच्या विषयानुसार ज्या जागा असतील, तुम्ही जे सिलेक्शन पसंतीक्रम केले असतील तर तुमचं सिलेक्शन सुरुवातीला 6 ते 8साठी होणार आहे.
त्याच्यानंतर पहा तुमचं सिलेक्शन हे 1 ते 5साठी, त्याच्यानंतर TET 1 आणि 2चा या ठिकाणी विचार केला जाईल. अशा प्रकारे सिलेक्शन आहे तुमचं या पसंतीक्रमानंतर होणार आहे. तर पहा, बऱ्याच तुमच्या प्रश्नांची जी उत्तरं आहेत त्या व्हिडिओमधून तुम्हाला मिळाले असतील. तर हा व्हिडिओ आवडला असेल, तुमच्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरे मिळाले असतील तर व्हिडिओ लाईक करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.